महाविकास आघाडीच्या वतीनं मालवण येथील घटनेचा निषेध. तलावपाळी ठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं सर्वप्रथम दर्शन घेऊन महाराजांना दुधाचा अभिषेक घालून मालवण येथे झालेल्या प्रकाराबद्दल महाराजांची आम्ही मनःपूर्वक माफी मागितली. मालवण येथे झालेल्या दुर्दैवी घटनेविषयी इथे निषेधार्थ आंदोलन केलंय असं सांगण्यात आलं. आम्हा शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असून छत्रपती शिवाजी महाराज यांचा असा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. या निषेधार्थ आंदोलनात महाविकास आघाडीचे नेते, ठाणे लोकसभा माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, कळवा मुंब्रा विटाव्याचे आमदार माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड तसंच काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण, दीपक गवळी, वागळे प्रचार प्रमुख सुखदेव उबाळे, ठाणे जिल्ह्यातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि समस्त शिवसैनिक आणि शिवभक्त मोठ्या संख्येनं या निषेध आंदोलनाला उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Thane.